नमस्कार, आपण 15 ऑगस्ट या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्त्वपूर्ण मराठी निबंध पाहणार आहोत. 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट आपला राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. 1947 पूर्वी भारतावर इंग्रजांची सत्ता होती. इंग्रजांनी भारताला गुलाम केले होते. त्यांनी भारतीयांवर अन्याय अत्याचार केले. इंग्रजांनी भारतीयांना अत्यंत अमानुष वागणूक दिली. त्यांनी भारतातील लोकांचे शोषण केले. इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध मोठमोठ्या देशभक्तांनी बंड केले. त्यांनी चळवळी केल्या, सत्याग्रह केले. त्यामुळे कित्येकांना फासावर लटकावले गेले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. या सगळ्यांच्या त्यागामुळे आपला देश स्वतंत्र झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सरदार वल्लभभाई पटेल यासारख्या अनेक शूर स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले. या दिवशी भारताचे पंतप्रधान दिल्लीच्या किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवतात. शाळा, महाविद्यालये, कार्यालये इत्यादी ठिकाणी ध्वजारोहण व ध्वजवंदन होते. देशभक्तीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. स्वातंत्र्यानंतर भारताने सर्व क्षेत्रात खूप प्रगती केली आहे. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. परंतु तरीही आपल्या देशात अनेक समस्या आहेत. आपण त्यावर देशातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन मात केली पाहिजे. आपला देश संपन्न केला पाहिजे.